तर मित्रांनो नमस्कार. पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र श्रीकांत, दिशा, दामिनी, प्रीतम आणि प्रिया, आदित्य तिथेच असतात. त्यावेळी अहिल्या त्यावेळी तिथे नसते. त्यावेळी श्रीकांत म्हणू लागतो की आदित्य, मला माहीत नाही अहिल्यानं असं का केलं आणि का नाही, तिचा काय हेतू होता ना हे तर मला माहिती नाही, पण मात्र पारूने हे सगळं ना प्रॉपर्टीचे पेपर ना तिने स्वतःहून निवडलेले नाही, कारण की जे काही अहिल्याने तिला सांगितलं तेच तिनं केलं आहे. मात्र आता तू जा, पारूची माफी माग, तिला सॉरी वगैरे म्हण. त्यावेळी दामिनी म्हणू लागते, असं का करायचं आहे, त्या मोलकरणीला माफी वगैरे अजिबात मागायची नाही आदित्य, थोडा वेळ तू इथेच थांब, थोड्या वेळाने ती इथे येईन आणि स्वतः तुझे पाय धरून तीच माफी मागेन. पण त्यावेळी प्रीतम प्रियाही म्हणू लागतात, दादा जा तू पारूची माफी माग, ती कुठेही चुकलेली नाही आहे, तिनं फक्त अहिल्याच्या सांगण्यावरून हे केलं आहे. त्यावेळी आदित्य म्हणतो, आता तर काय मी पारूची साथ सोडणं शक्यच नाही. त्यावेळी मग आदित्य तिकडे जातो. दुसरीकडे प्रीतम रागातच त्याच्या रूममध्ये निघून जातो. प्रियाही त्याला सावरण्यासाठी त्याच्या पाठीमागेच येते. त्यावेळी प्रीतम म्हणू लागतो, अरे आई असं कसं वागू शकती, तिनं असं वागायला नको होतं, कारण की फक्त पारूने तिच्या सांगण्यावरून म्हणजे तिच्या देवी आईचा शब्द पाळला आहे. असं का केलं असं आईनं मला कळत नाही, त्या दोघांना किती त्रास होतोय हिला काही कळतंय का नाही. आणि मग त्यानंतर प्रिया मात्र प्रीतमची समजूत काढत म्हणू लागती, अहो प्रीतम तुम्ही फक्त नाण्याची एक बाजू बघताय, दुसरी बाजू समजून घ्या ना तुम्ही. आईनं त्यांचा चांगला हेतू म्हणूनच केला आहे, कारण की त्यांना आईनं काहीतरी शिकवण दिली आहे. हे एक लक्षात ठेवा प्रीतम, जेव्हा डॉक्टर आपल्याला इंजेक्शन देतो तेव्हा थोडा त्रास होतोच ना, मग नात्याच्या बाबतीतही तसंच आहे. कुणी काही शिकवत असलं तर माणसाला त्रास होतो, पण ते काहीतरी आपल्या भल्यासाठीच राहतं. डॉक्टरने इंजेक्शन दिल्याच्यानंतर थोडा त्रास होतो, पण तो एक आजार दूर करण्यासाठीच आपण इंजेक्शन घेतो आणि त्रासही सहन करतो ना. मग नात्यांचंही तसंच असतं, दोन्ही काही आपल्याला शिकवत असेल तर थोडा त्रास होतो, पण काहीतरी त्याच्यामधून ज्ञान आणि शिकवणच मिळते ना. आईनंही तसंच केलं आहे. दुसरीकडे आदित्य घरी येतो, तो खूप रडत असतो, खूप त्याची अवस्था बिकट झालेली असते. तो घरी येऊन बघतो तर काय ते प्रॉपर्टीचे पेपर जाळून टाकलेले असतात आणि तिथेच पडलेले असतात. त्यावेळी आदित्यला सतत पारूचं बोलणं आठवत असतो आणि त्याला खूप त्रास होत असतो. त्यानंतर त्याला असं समजतं की पारू मात्र तिचे कपडे वगैरे घेऊन ती गेली आहे. त्यानंतर ते खूप मोठ्याने पारू असं ओरडतो. तेवढ्याच वेळात एक ताई येतात म्हणू लागतात, काय झालं आदित्य तुला ओरडायला? त्यावेळी तो म्हणू लागतो की ताई तुम्ही पारूला बघितलंय का? त्यावेळी त्या सांगू लागता, हो पारू आत्ताच इकडे गेली आहे. त्यानंतर ते म्हणू लागतात, तुम्ही ना प्लीज आजीची काळजी घ्या. त्या हो म्हणल्याच्या नंतर आदित्य तिथून धावतच पारूकडे जाण्यासाठी निघत असतो. मग त्यानंतर इकडे पारूही जात असते, तिलाही मात्र गावी जायचं असतं. त्यानंतर तीही बसस्टँडजवळ येते आणि तिला सतत अहिल्याचं, आदित्यचं, त्यांच्या लग्नाच्या बाबतीच्या सगळ्या काही गोष्टी घडून गेलेल्या तिला आठवू लागता. तीही खूप रडत रडत ती बॅग वगैरे घेऊन जात असते. जेव्हा ती बसस्टँडवर येते आणि त्या बसचं तिकीट वगैरे फाडते तेव्हा तिला कळते की बस दुसरीकडेच जाणार आहे. आदित्यही प्रत्येकाला फोटो दाखवत दाखवत विचारत असतो की हिला कुठे बघितलं आहे का? त्यावेळी कुणीही नाहीच म्हणत असतं. आणि मग त्यानंतर पारू मात्र दुसऱ्याच गाडीमध्ये बसत असते. आदित्यही तिथे विचारून विचारून थकून जातो, मात्र त्याला काही पारू भेटतच नसते, त्यांची चुकाचुकच होऊन जाते. दुसरीकडे अहिल्या तिच्या रूममध्ये बसलेली असते. अहिल्या मात्र एकदम स्थिर आणि शांत असते.
तेवढ्या वेळात श्रीकांत येतो आणि म्हणू लागतो की अहिल्या तू असं का केलं गं, असं तू वागू शकतेस ना, मी तर असा विचारच नव्हता केला. अहिल्या मात्र त्याच्याकडे बघतही नसते, त्यामुळे श्रीकांत तर खूपच चिडतो आणि म्हणू लागतो अहिल्या तुला चांगलंच माहिती आहे की फक्त पारू प्रॉपर्टीच्या पेपरसाठी आदित्यला सोडणं हे शक्यच नाही, तिनं तुझ्या सांगण्यावरूनच हे सगळं केलं आहे, तुला काही कसं नाही वाटत गं तू असं वागलीस, त्यांना किती त्रास होतोय तू बघितलं का तरी. मग त्यानंतर श्रीकांत म्हणू लागतो आता ती तर त्याला सोडून गेली होती, मग तू स्वीकारायचं ना त्याला, तेव्हा पण तो परत आला तरी तू त्याला स्वीकारलं नाही आहे. मला माहीत आहे की आदित्य आता कुठे जाणार आहे, आता तर त्याच्यासोबत पारूही नाही, मग तू का त्याला थांबून नाही घेतलं. त्यावेळी श्रीकांत म्हण श्रीकांतला अहिल्या म्हणू लागती, श्रीकांत तुला एवढं सगळं बोलण्याची काहीच गरज नाही, आणि आदित्य कोण आहे, तो माझा मुलगा आहे आणि पारू काय त्याला भीकसारखं माझ्या ओटीमध्ये टाकते, तशा आदित्यला मी अजिबात स्वीकारणार नाही. मग त्यानंतर अहिल्या असंही सांगते की श्रीकांत तुला माहीत आहे का ती पारूनं त्या प्रॉपर्टीच्या पेपरचं काहीच करणार नाही, कारण की ती प्रॉपर्टीचे पेपर नेहमी किर्लोस्करांचेच राहणार आहे आणि ती प्रॉपर्टी किर्लोस्करांचीच राहणार आहे. मला माहीत आहे आदित्यनं ना त्या सॉरी पारूने त्या आदित्यला माझ्याकडे देऊन तिनं मोठ्या मनाने जसं काय तिनं मला जसं काय भीक दिली आहे आणि माझ्यावर काय जसं काय उपकार केले आहे, त्याच्यामुळं मला तो आदित्यही नको त्याला, त्याच्यामुळे मी त्याचा स्वीकारही केलेला नाही. आणि तुला माहिती आहे ना श्रीकांत, ही अहिल्यादेवी किर्लोस्कर कुणीही दिलेलं उपकार वगैरे अजिबात घेत नाही. त्यावेळी श्रीकांत म्हणू लागतो अहिल्या तुला समजते का तू काय केलं आहे, यांच्या दोघांमध्ये ना तू फूट पाडून दिली आहे. त्यावेळी अहिल्या म्हणते श्रीकांत तू ना चुकीच्या पद्धतीने विचार करतो, मी त्यांना चांगलीच अद्दल घडून दिली आहे, कारण की येणाऱ्या कठीण परिस्थितीमध्ये ते दोघंजणं एकमेकांची साथ कधीच सोडणार नाही याचं मी त्यांना शिकवण दिली आहे, त्यामुळे ना त्याच्यामुळेच मी हे सगळं केलं आहे. मग त्यानंतर अहिल्या असंही सांगते की येणाऱ्या कोणत्याही कठीण परिस्थितीमध्ये ते दोघंजणं एकमेकांची साथ देतील आणि आता कुठे त्यांचा चांगला संसार एकमेकावर विश्वास ठेवून चालू होईल. त्यानंतर श्रीकांत म्हणू लागतो अहिल्या काय तू त्या दोघांना माफ केलं आहे, मग आपण त्यांना घरी बोलवायचं का? पण त्यावेळी अहिल्या म्हणते की नाही. त्यावेळी लगेचच अहिल्या म्हणते नाही, मी त्यांना दुर्दैवाने कधीच माफ करू शकत नाही, पण ठीक आहे मला माझ्या आदित्यची आता काळजी राहिली नाही, कारण ती मुलगी जेव्हा आदित्यवर पहिले प्रेम होती आता त्याच्यापेक्षा कितीक पटीने ती त्याच्यावर प्रेम करेल, त्याच्यामुळं मला आदित्यची काळजी वाटण्याचं आता तर टेन्शनच नाही. आणि त्या मुलीला तर मी कधीच माफ करणार नाही, कारण की ते जेव्हा जेव्हा माझ्यासमोर येईल ना तेव्हा तेव्हा मला तिचा चेहरा बघितल्यावर फक्त रागच येणार आहे आणि हा मा विषय आता इथं संपला आहे. आणि मग त्यानंतर अहिल्या मात्र तिथनं निघून जाते, पण श्रीकांत म्हणू लागतो अहिल्या मानलं यार तुला, छुपा रुस्तम निघालीस तू, खरं तर एक तुझं पण आईचंच काळीज आहे ना गं. त्यानंतर श्रीकांत म्हणू लागतो खरंच अहिल्या तुझ्या जागी जर दुसरी कोणी असती ना तर तिने तिच्या मुलाला घरात दाबून ठेवलं असतं, पण मात्र तू तसं नाही केलं, त्याला ज्याच्याकडे पाठवायचं होतं त्याच्याकडे पाठवून दिलं. खरंच खरंच ना तुला खरं तुला काय म्हणावं ना, खरंच तुला मानलं बरं का आ अहिल्या. त्यानंतर श्रीकांत खूप खुश असतो. दुसरीकडे अहिल्या बसलेली असती तेव्हा तिच्याकडे प्रिया येते म्हणू लागते काय आई तुम्ही आदित्यदादा आणि पारूचाच विचार करताय ना?
मग त्यानंतर प्रिया म्हणू लागते की आई, तुम्ही कशाला त्यांच्यासोबत असं वागला, त्यांना किती त्रास होत असेल. आणि मग त्यानंतर अहिल्या म्हणते, प्रिया मी जे काही केलं आहे ना मी ते बरोबरच केलं आहे. कदाचित तू माझ्या भावाची मुलगी आहे आणि मी त्यांना माफ करू शकत नाही, कारण की त्यांनी माझा खूप मोठा विश्वासघात केला आहे. खरं तर तू माझ्या भावाची मुलगी असूनही मी मात्र तुझ्यावर इतका विश्वास ठेवला नाही तितका विश्वास मी पारूवर ठेवला आहे. कदाचित तुला हे कधीतरी खटकलं असेल, याबद्दल मला तुला सॉरी म्हणायचं आहे. त्यानंतर अहिल्या म्हणू लागते, खरं तर प्रिया मी ना त्या पारूवर माझ्या मुलीसारखा विश्वास ठेवला, पण तिनं माझा किती मोठा विश्वासघात केला. मी तिला अनेकदा विचारलं की आदित्यबद्दल तुझ्या मनामध्ये काही आहे का, तिनं मला प्रत्येक वेळेस नाही म्हणूनच सांगितलं आहे. खरं तर तिनं ना माझा खूप मोठा विश्वासघात केला आहे, त्याच्यामुळं मला तिचा विषय आता माझ्यासमोर नकोच आहे. आणि मग त्यानंतर प्रिया म्हणू लागते की आई, तुम्ही ना अजूनही पारूबद्दल खूप मोठा गैरसमजच करून घेता. पारू तुम्ही म्हणताय ना तशी अजिबात नाही आहे. खरं तर पारू खूप चांगली आहे आणि पारूचं ना आदित्य दादावर इतकं प्रेम आहे ना, कुणीच इतकं प्रेम करू शकणार नाही. खरं तर ना आज आमचं नातं तुम्हाला स्वीकार नव्हतं, तरी पण मी आज तुमच्यासमोर घरामध्ये आहे, पण पारू मात्र यावेळी इथं नाही. खरं तर पारूमुळेच प्रीतम आणि माझं लग्न झालं आहे. त्यानंतर प्रिया असंही म्हणते, तुमचं आणि आबाचं नातंही पारूमुळं सुधारलं आहे. पारूनं आपल्या घरासाठी काय काय नाही केलं आई, तुम्ही विसरताय. खरं तर आपल्या घरासाठी तिनं खूप सारं केलं आणि आपण तिच्यासोबत असं वागतोय. पण आईला खूप चिडते म्हणू लागते की प्रिया, पारून या घरासाठी काय केलं ना तू हे मला अजिबात नको सांगू. त्यानंतर अहिल्या म्हणते, तुला जर इतकंच तिचं कौतुक हे तू वाटत असेल ना तूही तिकडे जाऊन राहू शकतेस. अहिल्या मात्र रागात तिथून जात असते, पण त्यावेळी प्रिया म्हणू लागते की पारूला हे अजिबात आवडणार नाही, आम्ही तुम्हाला इथून सोडून गेलेलं पारूला हे अजिबात आवडणारच नाही आई. त्यानंतर प्रिया रडतच म्हणू लागते, आई प्लीज, पारू खूप चांगली मुलगी आहे, पारू आणि आदित्य दादाला माफ करून परत एकदा या घरामध्ये घ्या ना तुम्ही. आणि मग त्यानंतर अहिल्या काहीच बोलत नसते. त्यामुळे प्रिया म्हणू लागते की आई, एक दिवस असा येईल पारूच तुम्हाला योग्य वाटेल आदित्य दादासाठी, त्यावेळी तुम्ही त्यांना माफ करून मान आणि सन्मान देऊन या घरामध्ये तिचं स्वागत करून तिला घेऊन येसाल. आणि मग त्यानंतर प्रिया तिथून निघून जाते. त्यानंतर दुसरीकडे पारू मात्र त्या बसमध्ये येऊन बसते. तिला सतत आदित्यनं ते पेपर्स वगैरे प्रॉपर्टीचे पेपर्स त्यात सतत आठवू लागते, ती खूप रडत असते. त्यानंतर एक गाडीमध्येच माणूस येतो, तो म्हणू लागतो, ताई गाडी कुठे जाणार? त्यावेळी पारू त्याला चिडूनच म्हणते, मला नाही माहिती. आणि त्यानंतर पारू मात्र खिडकीकडेच बघत असते, पण केव्हाशी तिच्या शेजारी आदित्य येऊन बसतो आणि तो विचारू लागतो की ताई पारू सॉरी गाडी कुठे जाणार आहे? त्यावेळी पारू चिडतच म्हणते, मला नाही माहिती. त्यावेळी आदित्यही खूप रडतो. पारूला आदित्यला बघून खूप आनंद होतो. आदित्य म्हणू लागतो, काय गं मला सोडून तू कुठे चालली आहे? तर आदित्य म्हणू लागतो की पारू तू असं का केलं गं? आईच्या सांगण्यावरून तुला हे कर सगळं करायची गरजच नव्हती ना. इतक्या दिवसानंतर आपलं प्रेम व्यक्त झालं, लग्न केलं, संसार मांडला, अशी अचानक मला सोडून चालली. तुझ्या जागी जर मी असतो ना ते मी अजिबात केलं नसतं. माझं तुझ्यावर किती प्रेम आहे तुला माहिती आहे का तरी? त्यानंतर दोघेही खूप रडत असतात. त्यानंतर मग आदित्य म्हणू लागतो की असं कसं मला सोडून जाशील, तुझ्याशिवाय नाही जगू शकत मी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
आणि काय आईमध्ये तुझ्यामध्ये काय बोलणं झालं ते मला अजिबात माहीत नाही, पण इथून पुढे ना असा विचारही डोक्यात आणायचा नाही आणि तू जिथे कुठे चालली ना तुझ्यासोबतच मला यायचं आहे. त्यावेळी आदित्य खूप रडत असतो, पण पारू मात्र फक्त त्याच्याकडे बघतच असते. त्यानंतर पारूला राहवत नाही, त्यामुळे पारू डायरेक्टली आदित्यच्या खांद्यावर डोकं टाकून ती खूप रडू लागते आणि म्हणू लागते की आदित्य सर, तुम्हाला जो त्रास होत होता ना तो मला सहनच नव्हता. इतक्या मोठ्या कंपनीचा मालक आदित्य किर्लोस्कर रस्त्यावर येऊन काम करत होता, याचे त्याचे बोलणे खात होता, त्याच्यामुळेच मी हे सगळं केलं आहे. पण त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, त्यावेळी तू माझ्यासोबत होतीस ना, त्याच्यामुळं मला काहीच वाटत नव्हतं, सुखाने कमवत होतो, सुखाचे आनंदाचं जीवन करत होतो, माझ्यासाठी इतकंच पुरेसं आहे पारू. त्यानंतर आदित्य म्हणू लागतो की पारू, जेव्हा मी थकून यायचो आणि तू तुझ्या मांडीवर माझं डोकं ठेवून हात फिरवायची ना, तर माझा सगळा थकवा निघून जायचा. हे सगळं नसल्यावर मी तुझ्याशिवाय कसं जगू शकतो याचा विचार तरी केला का? पण मला आता एक वचन दे, यानंतर आपण दोघांनी कधीही वेगळं होऊन जगायचं नाही, कायम माझ्यासोबतच राहायचं. पारू ही मात्र आदित्यला वचन देऊन म्हणू लागते, आदित्य सर, यानंतर आपण दोघांनी कायम सोबत राहायचं, एक मिनिटही तुम्हाला लांब करणार नाही. तर मित्रांनो, बघूया उद्याच्या भागात काय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.